मंडळी, मालिका या बऱ्याचशा प्रेक्षकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेल्या असतात. एखादा कलाकार जर मालिकेत काही काळ दिसला नाही तर प्रेक्षक मालिकेवर नाराजी दर्शवताना दिसतात. असाच काहीसा प्रकार स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या बाबत घडला आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेने 6 वर्षाचा लीप घेतला होता. लीपनंतर या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री आनंदी म्हणजेच दिव्या पुगावकर हिने मालिकेतून ब्रेक घेतला. तिच्या जागेवरती सुखदा हे नवीन पात्र ॲड झालं आहे. सुखदा हे पात्र प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी देशमुख हिने साकारलं आहे. मालिकेत आनंदी दिसत नसल्याकारणाने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली होती. पण आता आनंदी हे पात्र पुन्हा एकदा प्रेक्षकांना पाहता येणार आहे. या संदर्भातील एक प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये आनंदी मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत पुन्हा परतले आहे. परंतु ती आता नव्या रूपात आणि नव्या ढंगात दिसणार आहे. ती आता आनंदी नसून कल्याणी हे पात्र साकारताना दिसेल. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये कमालीचा आनंद पाहायला मिळतोय. तर स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आनंदी हे पात्र पुन्हा एकदा पाहता येणार आहे. तर आता आनंदी म्हणजेच कल्याणी हे पात्र पुन्हा एकदा मालिकेमध्ये आल्यानंतर सुखदा आणि सार्थक यांच्या नात्यामध्ये कोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आनंदीच्या एंट्रीबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.